छत्रपती संभाजी नगरामध्ये, संभाजी महाराजांच्या नावाच्या नगरात आज महिलांचा आज आदिशक्तीचा जागर इथं पाहायला मिळाला. नवरात्रीचा जागर सुरू आहे आणि आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढा प्रतिसाद मिळाला आहे. मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आणि या संभाजीनगरमध्ये 5 महिन्याचे पूर्ण 7,500 रुपये आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले. म्हणजे लोकांना, विरोधकांना वाटत होतं की योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, परंतु त्यांना, विरोधी पक्षाला या ठिकाणी या योजनेने एक चांगली चपराक दिलेली आहे. ही योजना बंद व्हावी, योजना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. या योजनेला बंद करण्यासाठी कोर्टामध्ये आव्हान दिलं, पण कोर्टाने, मुंबई उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली. आता नागपूरमध्ये प्रयत्न करतायत. माझा न्यायालयावर विश्वास आहे. माझ्या गोरगरीब लाडक्या बहिणींच्या बाजूनेच निकाल न्यायालय देईल आणि म्हणून आज आम्ही पुढे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे ऍडव्हान्स मध्ये हे पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे 1 कोटी बहिणींच्या खात्यात 5 महिन्यांचे, म्हणजे 2.5 कोटी, 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 3 हप्ते तर ऑलरेडी गेले. आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील जवळपास 1 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यात पैसे सुरू झाले आणि 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, माझ्या बहिणींच्या खात्यात पूर्णपणे 5 महिन्यांचे पैसे पोहोचतील. आणि त्याचबरोबर आज लाडक्या बहिणींसाठी पिंक रिक्षा योजना देखील या ठिकाणी सुरू झाली. खरं म्हणजे या सर्व बहिणींना 1,500वर आम्ही थोपवणार नाही. यांना लखपती झालेला आम्हाला पाहायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं आम्हाला पाहायचं आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरणामध्ये संभाजीनगर हा पहिल्या नंबरला आहे. 88% महिलांच्या ज्या सक्षमीकरणाची योजना, 88% याचे लाभार्थी महिला आहेत. आणि म्हणून महिलांना अनेक योजना आम्ही केलेल्या आहेत. गोरगरीब महिलांच्या, सर्वसामान्याच्या कुटुंबाला आधार देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून पिंक रिक्षाच्या माध्यमातून देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या माझ्या बहिणी करतील. अशा अनेक योजना ज्या सुरू केल्या, या योजना बंद पडणार नाही, कारण हे सरकार देणार आहे, हे सरकार ऍडव्हान्स देणार आहे. मग या विरोधक, अगोदरचं सरकार घेणार होतं, हे सरकार देणार आहे. अगोदरच्या सरकारमध्ये लेना बँक होती, आता ही देना बँक आहे. अगोदरचं सरकार हप्ते घेणार होतं, हे माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. हा फरक आहे. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या योजना, महाविकास आघाडीचे प्रकल्प, महाविकास आघाडीने कल्याणकारी योजना कुठल्या सुरू केल्या, का प्रकल्प बंद पडले, याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा. 2-2.25 वर्षामध्ये महायुती सरकारने केलेलं काम होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. आणि आमचं हे आव्हान आहे. आणि म्हणून 2-2.25 वर्षामध्ये एकीकडे प्रकल्प उभे राहिले, महाविकास आघाडीने बंद पडलेले प्रकल्प, बंद पाडलेले प्रकल्प त्याला आम्ही चालना दिली. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे आणि कल्याणकारी योजनामध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे. आणि म्हणून या कामाची पोचपावती या राज्यातला शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ नागरिक सगळे देतील. आणि पुन्हा एकदा हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पूर्ण अगदी थम्पिंग मेजॉरिटीने, पूर्ण बहुमतामध्ये पुन्हा येईल. कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार नाही. काँग्रेसवाले म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही योजना बंद पाडू. या गोरगरीब महिलांच्या तोंडचा, त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावण्याचा अधिकार त्यांना नाही. आणि म्हणून या कामाचं मोजमाप होईल आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी होईल.
गरोदर महिलांनी आपला अनुभव
गरोदर, माझ्या गरोदर माझ्या बहिणींनी आम्हाला चिठ्ठी लिहिली, त्यांनी आम्हाला धन्यवाद दिले, त्यांनी आम्हाला राख्या पाठवल्या. त्यांनी म्हटलं आमच्या गरोदरपणामध्ये सरकारने दिलेले 1,500 रुपये आता 5 महिन्याचे 7,500 रुपये आमच्या औषधाला, आमच्या आहारासाठी आम्हाला उपयोगी पडला. त्यांनी धन्यवाद दिले. हेच तर पुण्य आम्हाला कमवायचंय, दुसरं आम्हाला काय कमवायचंय? वयोश्री योजनेमध्ये अयोध्येला गाड्या रवाना होत आहेत, ट्रेन रवाना होत आहेत. संभाजीनगर मधून एक ट्रेन गेली, परवा मुंबईतून गेली, परवा कोल्हापूर मधून गेली. म्हणजे आम्ही सुरू केलेल्या योजना ज्या आहेत फक्त कागदावर नाहीत, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी.
मुंबईमध्ये संभाजी महाराजांनी आंदोलन, संभाजी महाराजांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं.
श्रीकांत शिंदेना म्हणतात हे कांताला काय कळतंय, काम कसं करायचं, अशा पद्धतीने संबोधलंय.
हे बिथरलेले आहे, त्यांचे मानसिकता संपलेली आहे, संतुलन बिघडलेलं आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांनी बाळासाहेबांचे जेव्हा विचार सोडले त्या दिवसापासून त्यांची अधोगती सुरू झालेली आहे. आणि म्हणून मी म्हणतो हिऱ्यापोटी गारगोटी. आणि म्हणूनच बाळासाहेब काय होते, बाळासाहेबांकडे दिल्लीपासून जग देशभरातून लोक यायची. आज दिल्लीच्या गल्लोगल्ली कटोरा घेऊन मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, माझं नाव जाहीर करा. अरे हा केविलवाना हा सगळा प्रयत्न बाळासाहेब बघून त्यांना किती वेदना होत असतील. आणि म्हणून आम्ही छाती ठोकपणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय, बाळासाहेबांची विचारधारा पुढे नेतोय. आणि म्हणून हजारो लाखो करोडा महिला, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी या सरकारला, लाडके ज्येष्ठ सगळे या सरकारला दुवा देत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मला त्यांच्यावर आरोपाला आरोपाने उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर देतो. म्हणून ते बिथरले, म्हणून त्यांच्या पायाखालची वळ सरकली आहे, म्हणून त्यांच्या छातीत माझ्या लाडक्या बहिणी, बहीण लाडकी भरली धडकी त्यांच्या, हे सगळे त्यांचे अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे अरे बापाशी भिडाना, लहान मुलाशी का भिडताय?
साईडला साईडला.